हा कंत्राटदार आधीही कधी किमान वेतनाप्रमाणे पगार देत नव्हता, परंतु आयुक्तांचा नोव्हेंबरमधला आदेश आहे त्याच्यानुसार त्याने दिवाळीत पगार दिला नाही, डिसेंबरात पगार दिला नाही, जानेवारीत पगार दिला नाही. आणि अशा कंत्राटदाराला मुदतवाढ देण्याचं नेमकं कारण काय? तर मला असं वाटतं की भ्रष्टाचाराशिवाय दुसरं कुठलं कारण याच्यामध्ये असू शकत नाही.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात Media Bharat News. उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रशासनातील मनुष्यबळ पुरवठा याबाबत किमान वेतन कायदा हा मुद्दा घेऊन कायद्याने वागा लोकचळवळ अविरत लढा देत आहे. यानंतर जेरीस येऊन इथल्या प्रशासन प्रमुख आयुक्तांनी एक परिपत्रक जाहीर केलं आणि अशा दोषी असणाऱ्या कंपन्यांवर, ठेकेदारांवर तातडीने कारवाई करावी, त्यांच्यावरील रिकव्हरी काढावी आणि त्यांना काळ्या यादीत त्यांचा समावेश करावा अशा पद्धतीचे आदेश असताना देखील हे आदेश इथल्या अधिकाऱ्यांच्या मार्फत धुडकावले जात आहेत. अशा संबंधित मनुष्यबळ पुरवठाच्या संबंधित असणाऱ्या तक्रारींवर योग्य कारवाई केली गेली नाही तर यास जबाबदार म्हणून विभाग प्रमुख असतील आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल असे परिपत्रक असताना देखील अजूनही इथले विभाग प्रमुख आणि प्रशासन गंभीर झालेलं नाही आहे. अशी परिस्थिती असताना देखील उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये असाच दोषी आढळणारा एक ठेकेदार, एक मनुष्यबळ पुरवठा करणारा कंत्राटदार याला पुन्हा मुदतवाढ दिली जाते. त्याच्यावरील आधीच्या दोषांचं निरसन न करता पुन्हा त्याला नवीन ठेका देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या संबंधित आपलं मत व्यक्त करण्यासाठी या लढ्याचे प्रमुख आणि कायद्याने वागा लोकचळवळीचे संस्थापक अध्यक्ष राज असरोंडकर माझ्यासोबत आहेत. आपण अधिक जाणून घेऊया नक्की हा प्रकार काय आहे.
मुळामध्ये आत्ता एक आपल्याला जी माहिती मिळालेली आहे की शार्प सर्व्हिसेस नावाची एक कंपनी आहे जी ह्या ठिकाणी वेगवेगळ्या विभागांमध्ये मनुष्यबळ पुरवठा करते. त्यांचं वद वैद्यकीय आरोग्य विभागामध्ये जे कंत्राट होतं ते कंत्राट जुलै महिन्यामध्ये संपुष्टात आलेलं आहे. पण सध्या त्यांच्याकडे क्लेरिकल, माळी आणि इतर काही स्टाफ पुरवण्याचं कंत्राट अजूनही सुरू आहे. ह्या कंत्राटाची मुदत जी आहे ती जानेवारीमध्ये संपुष्टात आलेली आहे आणि त्याला मुदतवाढ देण्याचा विचार प्रशासनाकडे सुरू होता. माझा त्याच्यावरती असा आक्षेप होता की आयुक्तांचे जे आदेश आहेत दिवाळीमध्ये काढलेले त्यातल्या बहुतांशी कंत्राटदारांनी ते आदेश पाळायला घेतले. बऱ्याच जणांनी किमान वेतनाप्रमाणे पगार टाकायला सुरुवात केली. ए एम रामचंदानी नावाची कंपनी आहे, ती अजूनसुद्धा ह्यांच्या नियंत्रणामध्ये आलेली नाही आहे. त्यांना अजून तो धडा प्रशासन नीट शिकवू शकलेलं नाही आहे. अजून काही कॉन्ट्रॅक्टर आहेत जे लोकांना पूर्ण पगार टाकतात आणि त्यांच्याकडून पगार नंतर काढून घेतात, असे पण हुशार कॉन्ट्रॅक्टर आहेत. परंतु शार्प सर्व्हिसेसचा जो कंत्राटदार आहे त्याला आपल्या युनियनच्या काही लोकांनी त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला तर त्यांचं म्हणणं आहे की मला जेवढा पगार वाटतो मी तेवढाच टाकणार, माझं कोणाला काय करायचं ते त्यांनी करू दे. हे खुलं खुलं प्रशासनाला एक आव्हान आहे. सात नोव्हेंबरला आयुक्तांनी जो आदेश काढला होता तो आदेश यांनी सरळ सरळ धुडकावला.
हा कंत्राटदार आधीही कधी किमान वेतनाप्रमाणे पगार देत नव्हता, परंतु आयुक्तांचा नोव्हेंबरमधला आदेश आहे त्याच्यानुसार त्याने दिवाळीत पगार दिला नाही, डिसेंबरात पगार दिला नाही, जानेवारीत पगार दिला नाही. आणि अशा कंत्राटदाराला मुदतवाढ देण्याचं नेमकं कारण काय, तर मला असं वाटतं की भ्रष्टाचाराशिवाय दुसरं कुठलं कारण याच्यामध्ये असू शकत नाही.
तुम्हाला काय वाटतं की अशा ज्या मुजोर ठेकेदारांना कोण पाठीशी घालतंय, यांना कोण शह देण्याचा प्रयत्न करतंय?
सरळ आहे की कुठलाही कंत्राटदार हा एकटा फाळका मारू शकत नाही, तो एकटा पगार कुठला कोणाचा काढून खाऊ शकत नाही. त्याच्यामध्ये प्रशासनातले जे अधिकारी आहेत ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, ते त्या त्या विभागाचे जे लोक आहेत ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. मला असा अनुभव आला की जेव्हा मला वरिष्ठ अधिकारी खालच्या क्लेरिकल वगैरे लोकांशी बोलायला सांगतात की तुम्ही यांच्याशी बोला, तर ती सगळी मंडळी त्या कंत्राटदाराची बाजू घेताना आपल्याला दिसतात. तर हे पगार नेमका कोणाचा घेत आहेत, जे महापालिकेच्या कामाचा घेत आहेत की कंत्राटदाराचा पगार घेत आहेत ते कळायला मार्ग नाही आहे. कुठेतरी याच्यामध्ये प्रशासनसुद्धा अजूनही सामील आहे. जेवढा सगळा कारभार नियम कायद्यामध्ये येणार, यांचे धंदे बंद होणार, यांची दुकानं बंद होणार आणि त्यामुळे सध्या ती सगळी मंडळी जी आहेत ती फडफडत आहेत.
या संदर्भात जो महानगरपालिकेने अहवाल प्रसिद्ध केला होता त्या अनुषंगाने शार्पवर कोणकोणते आरोप केलेले आहेत?
एकतर त्यांनी किमान वेतनाप्रमाणे पगार दिलेला नाही आहे, पी एफचे पैसे भरलेले नव्हते. सगळ्यात गंभीर आरोप त्यांच्यावरती हा आहे की ई एस आय सी म्हणजे कामगारांच्या आरोग्य विमासाठी जे पैसे भरावे लागतात ते शार्प सर्व्हिसेसने महापालिकेला बिलात दाखवलेत भरले म्हणून, पण कामगारांच्या खात्यात शून्य रुपये आहेत. त्यांची आपण जेव्हा स्टेटमेंट मिळवली, अशा पंधरा वीस कामगारांची स्टेटमेंट शून्य तिथे रुपये असलेली ती सामान्य प्रशासन विभागाला आपण सादर केली की हा इकडे दावा करतोय आम्ही पैसे भरले, पण यांच्या खात्यात पैसे भरलेले नाही आहेत, तुम्ही याच्यावरती चिटिंगची केस करा, फौजदारी केस करा. ते फौजदारी कारवाई करण्याच्या ऐवजी त्यांना मुदतवाढीची बक्षिसी ते देत आहेत. मला कळत नाही की इतका कोडगेपणा, इतकं सगळं वर्षभरामध्ये एवढं सगळं पोलाकालून पाणी वाहून गेल्यानंतर इतका कोडगेपणा ह्या अधिकाऱ्यांना अजून का करावा असं वाटतो ते मला कळत नाही आहे. त्यांनी सोडावा, नाही तर कायद्याने मागं लोक चळवळ शेवटी आहे कायद्याने दणका द्यायला. सगळ्यात गमतीचा भाग काय आहे की एक कार्यालयीन परिपत्रक यांनी काढलेलं आहे आणि विभाग प्रमुखांना तंबी दिली आहे की मनुष्यबळ पुरवठा कंत्राटामध्ये जर कुठली अनियमितता जर आढळली तर विभाग प्रमुखांना जबाबदार धरण्यात येईल आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. एका बाजूला तुम्ही विभाग प्रमुखांना कारवाईची तंबी देता आणि दुसऱ्या बाजूला अनियमितता असलेल्या कंत्राटदाराला मुदतवाढ देता, तर हा सगळा म्हणजे यांनी तमाशा चालवलेला आहे सगळ्या गोष्टींचा. आणि जे काही हे कारवाई करतायत ती उत्स्फूर्तपणे करत नाही आहेत, म्हणजे नियम कायद्यात सगळं चाललं पाहिजे म्हणून नाही करत आहेत, कोणीतरी आंदोलन करतंय आणि त्या त्या आंदोलन आपल्याला भारी पडेल आणि त्रास होऊ नये म्हणून मनाच्या विरुद्ध कसं तरी ते सगळे प्रकार सुरू आहेत आणि त्यामुळे परिणामकारक जी अंमलबजावणी व्हायला पाहिजे ती होत नाही आहे. माझी उल्हासनगर महापालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे गेल्या वर्षभरामध्ये भरपूर फायटिंग झालेली आहे, भरपूर एकमेकाशी संघर्ष झालेला आहे. त्याच्यातून ते मनुष्यबळ पुरवठ्याचं निविदा डॉक्युमेंट जे आहे ते पुढे पुढे सरकलेलं आहे, बऱ्यापैकी अपडेट झालेलं आहे आणि उल्हासनगर महापालिकेमध्ये आता बहुतांशी विभागामध्ये कामगारांना किमान वेतनाप्रमाणे पगार मिळायलासुद्धा लागलेला आहे. अशा वेळेला शार्प सर्व्हिसेससारख्या एका मुजोर कंपनीविरोधात कारवाई करण्याची ऐवजी त्याला मुदतवाढ देण्याचा करंटपणा आयुक्तांनी कशासाठी करावा हे कळण्यासारखं नाही आहे. माझी विनंती आयुक्तांना की त्यांनी अजूनही बारा तारीखपासून आपण इकडे आयुक्तांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन करणार आहोत मुदतवाढ रद्द करेपर्यंत. जी गोष्ट तुम्हाला करायचीच आहे ती संघर्षाच्या आधी जर त्यांनी केली तर ते सगळ्यांसाठी चांगलं असेल.
या ठिकाणी कंत्राटी पद्धतीवर काम करणाऱ्या अनेक रोजगार या ठिकाणी मिळवू पाहणाऱ्या कामगारांच्या लाभ लाटून ते घशात घालण्याचं काम करताना ठेकेदाराला नेमके कोणते अधिकारी शह देत आहेत, त्यांच्यामागे कोणत्या राजकीय शक्ती आहे आणि हा मुजोरपणा तो कुणाच्या जीवावर करतोय? खरं तर आयुक्तांनी या संदर्भात स्पष्ट आदेश दिल्यानंतर देखील जर त्यांचे खालचे अधिकारी या आदेशाची पायमल्ली करत असतील तर या कामगारांनी जायचं कुठे आणि अशा प्रकारे अशा मुजोर ठेकेदारांचं इथे फावतच राहणार का, हा प्रश्न उपस्थित होतोय.